जळगाव मुक्ताईनगर केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे संतप्त रक्षा खडसे यांनी पंचायत समितीला ठोकले टाळे मुक्ताईनगर तालुक्यातील अनेक नागरिकांच्या केंद्रीय राज्यामध्ये रक्षा खडसे यांच्याकडे पंचायत समितीतील अधिकाऱ्यांबाबत तक्रारी केल्या होत्या योगा योगायोगाने आज पंचायत समितीमध्ये मिटिंगही होती या मिटिंगच्या वेळी अधिकाऱ्यांनी उडवा उडवीची उत्तरे दिली त्यामुळे संतप्त होऊन केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी पंचायत समितीला टाळे ठोकले मुक्ताईनगर तालुक्यातील शेकडो नागरिकांनी पंचायत समितीतील अधिकाऱ्यांच्या विरोधात रक्षा खडसे यांच्याकडे गारहाणे मांडले होते रक्षा खडसे यांनी आज मीटिंगमध्ये सहभाग घेत अधिकाऱ्यांना जाब विचारला अधिकाऱ्यांनी उत्तर दिले म्हणून रक्षा खडसे यांनी चक्क पंचायत समितीला आज टाळे ठोकले आहेत ती आज आपण पंचायत समिती कार्यालयाला कुलूप ठोकले काय कारण होते कारण हेच आहे की आज मी घरकुलच्या संदर्भात किंवा पंचायत समितीच्या जेवढ्याही व्यक्तिगत लाभाच्या योजना आहेत त्या संदर्भात बैठकीचं आयोजन केलेलं होतं कारण की गेल्या अनेक दिवसापासून सर्वसामान्य जनतेच्या माझ्याकडे तक्रार येत होत्या की त्यांचं त्यांना डावललं ते जात आहे त्यांना त्यांच्या योजनेचा लाभ दिला जात नाही की ते पैसे घेऊन सगळीकडे कामं होतं म्हणून आज मी पाहणी शुद्ध करायला गेली आणि त्याच अनुषंगाने आज आढावा बैठक पण ठेवलेली होती पण जी जाऊन मी परिस्थिती बघितली तर इतकी खराब परिस्थिती तिथे बघायला मला मिळाली जर माझ्या सारखीला जर अशा पद्धतीने उत्तर तिथल्या पीडीओ आणि तिथल्या कर्मचाऱ्यांकडनं जर मिळत असेल त्याच्यावर मी अंदाज लावला की सर्वसामान्य जनतेचे ते काय हाल असतील तिथे ग्रामसेवकही होते सरपंचही होते अशा घरकुल असेल तुमचं काय गोटे असतील याच्यामध्ये असे बरेचसे प्रकार बघायला मिळाले की जे ग्रामपंचायतकडनं जे ठराव आलेले आहे ते ठरावांना मंजुरी न देता दुसऱ्या व्यक्तीकडनं जे आलेले आहे जे पैसे देऊन देऊन करतायत त्यांच्या ठरावांना मंजुरी मिळून म्हणजे त्यांच्या प्रस्तावना मंजुरी मिळून त्यांच्या खात्यावर पैसे चालले गेलेले आहेत घरकुलचे जे, जे उद्दिष्ट आहे ह्या गावाचे दुसऱ्या गावाला ट्रान्सफर केले गेलेले आहे कशासाठी केले काय केलं त्यांच्याकडे उत्तर नाहीये गोठ्याचे प्रकरण आपण बघू शकतो की बिचारे साधे शेतकरी छोटे छोटे लोक आहेत त्यांचे प्रकरण सहा सहा महिने वर्ष वर्षभरापासून पेंडिंग आहे जे की आतापर्यंत अशा पद्धतीचा कारभार मी आतापर्यंत माझ्या आयुष्यात बघितला नाही आणि मुक्ताईनगरमध्ये तरी सर्वा का ले ले माजा असा ही अशी पद्धत नव्हती आज सर्व पक्षातले लोक ह्याच व्हिडिओ मॅडमला वैतागलेले आहेत आणि माझं असं म्हणणं नाही की तुम्ही स्पेसिफिक एक पक्षचं काम सगळ्या सर्वसामान्य जनतेचं काम झालं पाहिजे जो खरोखर गरजू आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे पण जर अशा पद्धतीने कामं होत असतील तर कुठे ना कुठे आज मला ते पाऊल उचलण्याची वेळ आली मी कलेक्टरला सुद्धा कळवलेलं आहे तिथे वरती मंत्रालयात सुद्धा एकनाथ डोले साहेबांनाही पत्र दिलेलं आहे की मॅडमला सस्पेंड करा तुम्ही अशा पद्धतीने कारभार चालू शकत नाही आज मुक्ताईनगरची पंचायत समिती हा बाजार झालेला ज्याला वाटेल त्याने यावं पैसे द्याव त्याचं काम करून घ्यावं माझं तिथे ग्रामपंचायत आहे ग्रामसेवक आहे गावातले लोक आहेत सर्व पक्षातले लोकप्रतिनिधी आहे मी यांचं काम काय सर्व गरीब लोकांचे काम होऊ त्याच्यामुळे मी आज तिथे मागणी काय राहील माझी मागणी हीच आहे की त्या मॅडमला सस्पेंड करण्यात यावं किंवा तिला जिल्हा परिषद जमा करण्यात यावं इथे व्यवस्थितपणे कोणीतरी चांगला अधिकारी नेमून सगळ्या कामाची व्यवस्थितपणे चौकशी होऊन व्यवस्थित सगळ्या गोष्टी मॅनेज झाल्या मॅनेजमेंट सिस्टीम मध्ये लावल्या पाहिजे जो खरोखर गरजू आहे त्याला त्याचा लाभ मिळाला पाहिजे प्रामाणिकपणे इथे काम झालं पाहिजे या मताची मी आहे सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकेल नेव्हर मिस अन अपडेट